हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी टू इन वन आणि मार्केटमध्ये जास्त चालणारा जो मेकअप बॉक्स असतो तो आपण आज बनवणार आहोत फक्त दोन कपड्यांपासून. हा पीस मी क्विल्ट करून घेतलेला आहे, मध्ये सुद्धा शिवून घेतलेला आहे आणि याचं जे मेजरमेंट आहे ते नऊ बाय साडे तेरा इंच आहे. आणि हा पीस पूर्ण आपल्याला असा सिंगल फोल्ड करायचा आहे. ज्या साईडने तेरा इंच आहे त्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिनअप करून घ्यायचं. पिनअप केल्यानंतर बंद भाग जिथून आहे ना तिथून आपल्याला मार्किंग करायचं आहे दीड इंचावरती. अशा पद्धतीने दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि इथे एक सरळ आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. पट्टीच्या मदतीने तुम्ही अशी लाईन एक ओढून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करून घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे जिथून ओपन भाग आहे ना तिथे आपल्याला अशा पद्धतीने गोल राऊंड जो आहे तो आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि दोन्ही जे गोल राऊंड आहेत ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आकार जो आहे तो कट करायचा आहे कॉर्नरपासून. तर खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो. तुम्ही दोन प्रकारे याचा वापर करू शकता. त्यानंतर बघू शकता इथून जिथून मार्किंग केलेली आहे आपण तिथून आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे मोजून का दाखवते, कारण की तुमच्याकडून गोल जो आहे तो कमी जास्त झाला तर तिथे मार्किंग कमी जास्त होऊ शकते. तर माझी साडे सोळा इंच आलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॉर्नर जो आहे तो अशा पद्धतीने कट करायचा. आपल्याला सेंटर इथे मार्क करून घेतलेला आहे आपण दोन्ही बाजूने. त्यानंतर मी जो दुसरा पीस तुम्हाला सुरुवातीलाच दाखवला होता तो घ्यायचा आहे. तर याची जी लांबी आहे ती बरोबर आपल्याला साडे सोळा इंच घ्यायची आहे आणि रुंदी जी आहे ती साडेतीन किंवा चार इंच तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी ते चार इंच घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला झीप घ्यायची आहे. झीपचा सरळ भाग कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टॉप स्टिच केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे आता एक रनर टाकायचा आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेला आहे. रनर टाकताना कोणताही एक भाग थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करायचा आणि मग आपल्याला रनर जे आहे ते झीपमध्ये टाकायचं. रनर झीपमध्ये कसं टाकायचं त्याचा मी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे आणि मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे, कारण की कमळ आसनच्या खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत. आता मार्गशीर्ष महिना पण येत आहे, त्यामुळे बऱ्याचशा ऑर्डर्स आहेत. साडीच्यासुद्धा ऑर्डर्स आहेत, कलशाची जी साडी आहे त्याच्यासुद्धा खूप ऑर्डर्स चालू आहेत. त्यामुळे मला अजिबात वेळ मिळत नव्हता आणि मी आता खूप दिवसातून आता व्हिडिओ टाकते आणि आणि इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येत जातील. तर याचा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूने कट करून घेतलेला आहे आपण. तर याचे दोन्ही जे सेंटर आहेत ते आपल्याला सेंटरवरती सेंटर हा पीस ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर इथे सरळ टीप मारून घ्यायची, पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे सरळ टीप मारायची. त्यानंतर दुसरा सुद्धा भाग आपल्याला सेंटरवरती सेंटर ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला सरळ असं शिवून घ्यायचं आहे पिनअप करून.
तर दोन्ही ज्या बाजू आहेत त्या मी इथे शिवून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी थोडासा स्पेस ठेवलेला आहे अर्धा इंच असंच टर्न करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला टर्न करून हे झिप जे आहे ते इथे पिनअप करून घ्यायचं झिपला पूर्णपणे आणि इथे शिवून घ्यायचं, पूर्ण भागाला पिनअप करून शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा सुद्धा भाग आपल्याला याच पद्धतीने असा फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे आणि इथे पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता तुम्ही लगेचच. आणि दोन्ही बाजू आपल्याला इथे शिवून घेतलेल्या आहेत मी. आणि त्यानंतर आपल्याला आतून कपडा जो आहे तो असा झिप ओपन करून आतून कपडा आपल्याला बाहेर काढायचा आहे. पायपिंग केल्यानंतर कुठे रफ एजेस दिसणार नाहीत, खूप सुंदर असं फिनिशिंगने तुमचं हे बनवू शकतं बॉक्स. तर व्यवस्थित रफ एजेस जे आहेत ते असे धागे जे आहेत ते इथे कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने. आणि त्यानंतर आपल्याला झिपला जे आहे ते टॉप स्टिच करायचं आहे. तर झिपमध्ये कपडा अडकू नये म्हणून अशा पद्धतीने आपल्याला कपडा जो आहे तो बाहेर असतो तो असा फोल्ड करायचा आतमध्ये आणि मग आपल्याला सगळ्या गोल बाजूने आपल्याला हा जो पीस आहे तो फोल्ड करून टॉप स्टिच करून घ्यायचं झिपला. तर मी ते सगळ्या बाजूने जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून टॉप स्टिच करून घेणार आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. आणि इथे मी छोटंसं हँडल दिलेलं आहे, झिपच्या बाजूला हँडल लावायचं आहे ते मी सांगायला विसरले तुम्हाला. तर झिपच्या बाजूला मी हँडल लावलेला आहे, तुम्ही मोठासुद्धा यापेक्षा लावू शकता. तर खूप सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. तर हे जे पाऊच आहे ते तुम्ही दोन प्रकारे वापरू शकतात. एक म्हणजे टिफिन बॉक्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा मेकअप बॉक्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. तर डेली यूजच्या मेकअपसाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकतात. यामध्ये बरेचसे प्रोडक्ट तुमचे मावतील आणि टिफिन बॉक्स, छोटे टिफिन बॉक्स असतात ते सुद्धा तुम्ही तुमच्या तुमच्या यामध्ये मावतील. अशा प्रकारे तुम्ही मोठंसुद्धा बनवू शकता जर तुमचा टिफिन मोठा असेल तर. आणि त्यानंतर याची जी रुंदी आहे, लांबी आणि रुंदी, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जवळून दाखवत आहे मी तुम्हाला. याचा आकार जो आहे तो खूप सुंदर असा तयार झालेला आहे. तर याची जी रुंदी जी आहे ती साडेआठ इंच तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती बरोबर चार इंच तयार झालेली आहे. तर खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. तुम्हाला हे पाऊच कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.